नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सध्या आता पाऊस थोडा थांबताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यात जरी थोडा पावसाला खंड असला तरी पुन्हा एकदा जे आहे काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. सध्या परतीचा पाऊस जे आहे राज्यात थैमान घालत आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे अरबी समुद्राच्या जवळ आणि गुजरातच्या किनारपट्टीच्या जवळ जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात ढग जमा झालेली आहे. गुजरातमध्ये तुफानी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडू शकतो. यानंतर जर बघितलं तर जे आहे पालघर, ठाणे आणि नाशिकच्या आसपासच्या भागात सुद्धा, दादर नगर नगर हवेलीच्या सुद्धा काही भागात जे आहे तुफानी पावसाची शक्यता आहे. यानंतर भंडारा, गोंदिया या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे चंद्रपूर, गडचिरोलीच्या विविध भागामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर जे आहे संपूर्ण विदर्भातील काही भागात चांगला पाऊस पा पाहायला आपण मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडे जे आहे कोकण किनारपट्टीवर सुद्धा चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. जवळपास जे आहे तीस टक्के महाराष्ट्रावर आज पावसाची स्थिती आहे. तुमच्या भागात पाऊस झाला का कमेंटद्वारे नक्की सांगा.